मनसे अध्यक्ष raj thackeray आणि devendra fadnavis यांच्यात रात्री उशिरा बैठक. अमित शहांच्या भेटीनंतर दोघांमध्ये पहिल्यांदा चर्चा. शिवतीर्थावर मनसे नेत्यांची आज महत्त्वपूर्ण बैठक. अमित शहाच्या भेटीबाबत raj thackeray नेत्यांशी करणार चर्चा. वरळीच्या एन एस सी I डोममध्ये शिवसेनेचा मेळावा. मुख्यमंत्री eknath shinde करणार मार्गदर्शन, तर शिवसेनेच्या उमेदवारांची यादी होणार जाहीर. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा आता दिल्लीतच सुटणार. तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची आज किंवा उद्या अमित शहांसोबत बैठक. मिशन फॉर्टी फाय साठी आता भाजपच्या सगळ्याच आघाड्या ॲक्टिव्ह. भाजपचे विविध मोर्चे आणि आघाड्यांची आज मुंबईत महत्त्वाची बैठक. सिल्वर ओकवर मविआ नेत्यांची आज बैठक. बैठकीसाठी वंचितला आमंत्रण नाही, तर जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार. uddhav thackeray कोल्हापूर सांगली दौऱ्यावर. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांची घेणार भेट, तर सांगलीत चंद्रहार पाटलांसाठी घेणार सभा. रामटेकच्या जागेवरून संभ्रम कायम. काँग्रेस नेते नितीन राऊतांची तातडीनं दिल्लीवारी. उमेदवारीवर तोडगा निघण्याची शक्यता. युतीत आम्ही राज्य सरकारसोबत, बच्चू कडूंचं वक्तव्य. आज प्रहारची बैठक, लोकसभेसंदर्भात भूमिका स्पष्ट करणार. आमच्याकडे तिसऱ्या टर्मच्या पहिल्या शंभर दिवसांचा प्लॅन तयार. नेटवर्क एटीनच्या रायझिंग भारत समिटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं महत्त्वाचं विधान. मोदींच्या गॅरंटीला जाहिरातीची गरज नाही, देशातील जनतेचा मोदींच्या गॅरंटीवर विश्वास, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. नांदेड, जालना, परभणी आणि हिंगोलीत भूकंपाचे धक्के. भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक दोन रिश्टर स्केल. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण.